नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये राज्यसभेच्या दोन जागा रिक्त झालेल्या आहेत आणि या रिक्त झालेल्या जागांवर कोणाची वर्णी लागणार, कोण राज्यसभेचे खासदार होणार याविषयी अनेक तर्कवितर्क काढले चाललेत, अनेक नावं पुढे येत आहेत. आपण याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहतात sankalp today. चाललेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये दोन राज्यसभेचे खासदार हे लोकसभेवर निवडून आले आणि नियमांप्रमाणे जरी त्यांनी राजीनामा राज्यसभेत दिला नाही तरी ज्या वेळेत ते विजयी डिक्लेअर झाले त्याच वेळेला त्यांचं राज्यसभेचं जो आहे ती जागा रिक्त होती असं नियम आहे. आणि या हिशोबाने महाराष्ट्रामध्ये दोन लोकसभा मतदारसंघामधून राज्यसभेचे खासदार निवडून आले. त्यातला पहिला लोकसभा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई आणि इथून Piyush Goyal हे विजयी झालेले आहेत आणि त्यांची जागा रिक्त झालेली आहे. आणि दुसरे खासदार आहेत ते साताऱ्या साताऱ्यामधून उदयनराजे भोसले हे सुद्धा राज्यसभेचे खासदार होते, ते लोकसभेवर निवडून गेले, त्यामुळे ती जागा रिक्त झालेली आहे. आणि या दोन्ही राज्यसभेच्या जागा ह्या भारतीय जनता पार्टीकडे आहेत, त्यामुळे ह्या दोन्ही जागा भारतीय जनता पार्टीकडे राहतील. पण आता यात काय होऊ शकतं ते आपण पाहूया. सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये रिक्त झालेल्या जागांवर सगळ्यात मोठ जो प्रमुख दावा आहे तो आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा, कारण की लोकसभेच्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला कमी जागा मिळाल्या होत्या, त्यामुळं ही जागा त्यांना देण्यात येईल असं बोललं गेलं. अशा पद्धतीचं एक जे वक्तव्य आहे ते प्रफुल्ल पटेल यांनी केलेलं आहे. म्हणजे ही जागा कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या गटाकडे जाऊ शकते असा एक अंदाजा दिसतोय. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की जर समजा ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला नाही दिली तर मग कोणाकोणाची वर्णी लागू शकते ते आपण नावं पर यातलं सगळ्यात पहिलं नाव आहे ते pankajatai Munde यांचं. pankajatai Munde यांनी बीड लोकसभा मतदारसंघामधनं लोकसभेची निवडणूक लढवली, पण त्यांना त्याच्यामध्ये पराभव पत्करावा लागला. तिथून बजरंग सोनवणे हे विजयी झाले. त्यामुळे जे pankajatai Munde यांचे कार्यकर्ते त्यांची मागणी अशी आहे की त्यांना लो राज्यसभेवर आपण पाठवावं आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या एक मोठ्या नेत्या नेत्या आहेत, तसंच मराठवाड्यातल्या एक मोठ्या नेत्या आहेत. त्यामुळं आणि विशेष म्हणजे pankajatai Munde या ओबीसी चेहरा असल्यामुळं कुठं ना कुठं त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होऊ शकतो. म्हणून पहिलं नाव आहे ते pankajatai Munde यांचं. pankajatai Munde यांचीसुद्धा राज्यसभेमध्ये त्यांनासुद्धा पाठवलं जाऊ शकतं अशी शक्यता दिसतीये. त्यानंतर दुसरं नाव आहे ते सुजय विखे पाटलांचं, कारण डॉक्टर sujay vikhe patil हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं उभे होते आणि तिथं त्यांना निलेश लंके यांनी पराभूत केलं. आणि त्यानंतर sujay vikhe patil आणि विखे जे घराणं आहे ते राजकारणामध्ये खूप मोठं घराणं आहे आणि त्यामुळं कदाचित sujay vikhe patil यांनासुद्धा राज्यसभेची संधी मिळू शकते अशा पद्धतीच्या बातम्या. कारण एकतर सुजय विखे पाटलांचं असलेलं मतदारसंघावरचं कमांड आणि त्यांची व अ, राधाकृष्ण विखे पाटील यांचं राजकीय वलय याचा फायदा कुठं ना कुठं अ, sujay vikhe patil यांना होऊन त्यांनासुद्धा राज्यसभेची अ, उमेदवारी दिली जाऊ शकते असं बोललं चाललं. तसेच यामध्ये अ, रणजितसिंग निंबाळकर यांचा सुद्धा नाव अ, सध्या चर्चेत आहे, त्यांना सुद्धा व- राज्यसभेची उमेदवारी अ, ही तिथून मिळू शकते. आता हे या नावांची चर्चा आहे. आता तसं पाहायला गेलं तर अ, भारतीय जनता पार्टी सरप्रायझिंगसुद्धा एखादा उमेदवार देऊ शकते, अ, पण सध्या तरी या नावांची चर्चा जी आहे ती महाराष्ट्रामध्ये अ, चालू आहे. अ, तर आता पाहावं लागेल की भारतीय अ, जनता पार्टीची जी पक्षश्रेष्ठी ती कोणाला अ, राज्यसभेची अ, उमेदवारी देते आणि ते खासदार होतात हे पाहावं लागेल. अ, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला नक्की लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.